जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, guru माऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या guru माऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा माऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणून काय तोटा आहे भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये देव माझा महान आहे असे टाईप करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतं, पद सुद्धा एक दिवस निघून जातं, पण एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. त्यामुळे एक चांगली व्यक्ती बना तुम्ही आणि ते चांगली चांगुलपणा येतं स्वामी भक्तीमुळे. नामस्मरण करताना जरी आपण स्वामींना पाहत नसलात तरी स्वामी आपल्याला पाहत असतात. जेथे नाम तेथे माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही, नामातच मला पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा की आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद आणि समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे आणि तुझी आठवण सतत मला होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे. या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे देवा.
माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होत, हीच मी तुला प्रार्थना करतो. अशी तुम्ही स्वामींसमोर प्रार्थना करा आणि बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी महाराजांच्या मनात काय असते आपल्याला माहीत नसते. आपण आपल्याला जे हवे ते आपण स्वामींकडून मागत राहतो. आपले कल्याण कशात आहे हे स्वामी आईला आपल्यापेक्षा जास्त चांगले समजते. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, ते आपल्याला कधीच सोडून देत नाहीत हे लक्षात घ्या. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. प्रार्थना आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती नक्कीच बदलते आणि तिला अधिक सकारात्मक बनवत असते. त्यामुळे तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवा आणि प्रार्थना करत राहा. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावी अशी माझी आज्ञा आहे. हा संदेश आपल्या प्रियजनांना तू शेअर कर. माझे आशीर्वाद तुला भरभरून मिळतील बाळा. होय बाळा, काही गोष्टी सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा स्वतःला. कोण कसा वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही सुरुवात करा. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला बाळा, तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर नक्कीच मार्ग सापडत असते. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडून ठेवा, इतरांकडून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी माऊली दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. फक्त स्वामींना एकदा मनापासून हात द्या, नक्कीच स्वामी आपल्याला त्या संकटातून वाचवतील. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते, क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने त्याच मार्गावर खंबीरपणे चालायचे असते. आणि स्वामींवरती विश्वास ठेवा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही कमतरता स्वामी माऊली पडू देणार नाही.
विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय जमविले काय कमविले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमाने जग तू जिंक मग होतील सर्व सुखी. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे दुर्लक्ष करा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. नामस्मरण तुम्ही करत राहा. प्रारब्धाची तीव्रता नामस्मरणाने कमी होते, समाधान मिळते, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, संसारिक अडचणी कमी होते, प्रेम भाव निर्माण होते, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला सामोरे जाता येते, स्वभावात बदल होतो, आपल्या गरजा कमी होतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे तर हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा आणि स्वामींचे मंत्र तुम्ही बोलत राहा, स्वामींचे प्रेरणादायी विचार तुम्ही ऐकत राहा. त्यासाठी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा. हा संदेश आपल्या आप्तजनांना शेअर करा आणि स्वामी नामात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.